नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, बौद्ध समाजासाठी सर्वात मोठा उत्सव म्हटलं म्हणजे भीम जयंती आणि भीम जयंती जी आहे बौद्ध समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आणि सर्वच जण साजरी करतात. भीम जयंतीला फक्त नाचत किंवा गातच नाही तर त्या दिवशी अनेक जण बुद्ध विहारामध्ये जातात, गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासमोर नतमस्तक होतात. आणि आता हेच भीम जयंतीचे जे वारा आहे मित्रांनो, फक्त भारत देशातच नाही तर संपूर्ण जगभरात मोठ्या प्रमाणात पसरताना आपल्याला दिसत आहे आणि सर्वच ठिकाणी मोठ्या उत्साहात जे भीम जयंती साजरी होताना दिसत आहे. अनेक देशांमध्ये तर जे आहे त्या दिवसाला इक्वेलिटी डे म्हणून साजरे केलं जातं किंवा आंबेडकर डे म्हणून त्यांच्या देशांमध्ये साजरे केलं जातं. तर अशाच काही देशांमध्ये भीम जयंती कशा प्रकारे साजरी झाली ते आपण पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, सर्वात अगोदर जो व्हिडिओ समोर आला तो आहे अमेरिकेमधील. अमेरिकेमधील कॅलिफोर्निया हे जे शहर आहे मित्रांनो, या ठिकाणी भीम जयंती साजरी करण्यात आली आणि त्या ठिकाणी अतिशय वेगळ्या पद्धतीने जे आहे भीम जयंती साजरी करण्यात आली. आपल्याकडे जे आहे डीजे लावले जातात, फटाके वापरले जातात किंवा आपल्याकडे जे आहे वेगवेगळ्या गोष्टी केल्या जातात, परंतु कॅलिफोर्निया अमेरिका या ठिकाणी जे आहे मित्रांनो, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव जे आहे एका विमानाला बांधण्यात आलं आणि त्यानंतर ते जे विमान आहे आकाशामधून संपूर्ण देशभर फिरविण्यात आलं आणि तो जो व्हिडिओ आहे सोशल मीडियावरती खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला, कारण त्या ठिकाणी जे एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने भीम जयंती साजरी करण्यात आली आणि त्या ठिकाणी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव असलेले ते जे एक बॅनर होतं ते विमानाला लावून संपूर्ण देशामध्ये फिरविण्यात आलं. आता हा जो 2 नंबरला तुम्हाला व्हिडिओ दिसतो मित्रांनो, हा कुठल्या देशातील आहे ते कन्फर्म झालेलं नाही, परंतु त्या ठिकाणी ज्या भीमजयंती खूप मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात आली आणि भीमजयंती फक्त मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात आली नाही तर त्या ठिकाणी जे आहे त्या देशाचं जे संसद आहे किंवा जी लोकसभा आहे त्या ठिकाणी ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावून त्या विदेशी लोकांनी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली आणि अतिशय उत्साहात त्या ठिकाणी असणारे त्यांचे नेते असतील, राष्ट्राध्यक्ष असतील, सर्वच जण जे आहेत त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोसमोर नतमस्तक होताना आपल्याला दिसले. देशात तर मोठ्या उत्साहात भीमजयंती साजरी झालीच, परंतु त्याचसोबत ज्या मित्रांनो महाराष्ट्रामधील मुंबई या ठिकाणी देखील भीमजयंती मोठ्या उत्साहात आणि अतिशय वेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात आली. महाराष्ट्रामध्ये जे मुंबई हे शहर आहे त्या ठिकाणी जे एक ब्रिज आहे मित्रांनो, त्या ठिकाणी सीलिंग असं त्याला म्हणतात आणि त्या ठिकाणी जे आहे ते त्यांचे जे काही तारं वगैरे होते त्यावरती लाईटिंग लावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एकदम सुंदर अशी प्रतिकृती त्या ठिकाणी आकारण्यात आलेली होती आणि तो व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आणि अनेक भीमसैनिकांनी तो व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर देखील केला आणि त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो खूप सुंदरपणे बनविण्यात आलेला होता. त्यासोबत मित्रांनो भीमजयंती ज्या साऊथ कोरियामध्ये अतिशय उत्साहात आणि मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात आली. साऊथ कोरियामधील अनेक नेते ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर नतमस्तक झाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुढे ते नतमस्तक झाले आणि त्यांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भीमजयंती साजरी केली. तर या पद्धतीने या तीन देशांमध्ये ज्या मित्रांनो भीमजयंती अतिशय उत्साहात आणि मोठ्या प्रमाणात साजरी केली. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर खाली पार्ट 2 साठी कमेंट करा, बाकीच्या देशातील सेलिब्रेशन देखील तुमच्यासाठी घेऊन येईल आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.